अतिसाहस कसं जीवावर बेतू शकतं हे Bhushi Dam परिसरातल्या या घटनेतनं समोर आलेलं आहे. Bhushi Dam Backwater मध्ये दहा जण वाहून गेले. याच घटनेतला आणखी एक व्हिडीओ समोर आलेला आहे. या धबधब्यात दहा जण अडकल्याचं या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय. धबधब्यात अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. सगळेजण एकमेकांना पकडून जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. बाहेरून सुद्धा काही नागरिक या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर हे सगळे टिकू शकले नाहीत, त्यामुळे वाहून गेले. यात पाच जणांना वाचवण्यात यश आलंय, मात्र पाच जण वाहून गेले. यातील तिघांचा मृतदेह हाती लागलाय तर दोघांचा शोध सुरू आहे. भारतीय नौदलाच्या गोताखोरांच्या म्हणजेच पथकाकडून या ठिकाणी शोध आणि बचाव मोहीम सुरू आहे. तर आतापर्यंत तीन मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत, दोघांचा शोध सुरू आहे. तर थेट Lonavala तून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Lonavala तील Bhushi Dam मधील मागील परिसरामध्ये असलेल्या धबधब्याच्या ठिकाणी मी सध्या आहे, ज्या ठिकाणी एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले होते. हे हेच ते ठिकाण आहे, हाच तो खडक आहे ज्या ठिकाणी हे संपूर्ण दहा जणांचं कुटुंब जे आहे ते या ठिकाणी उभं होतं आणि याच ठिकाणावरून हे कुटुंब पाण्यात वाहून गेलं. पाण्याचा प्रवाह मोठा आला. आपण जर पाहिलं गेलं तर एक जो नवीन व्हिडिओ हाती लागलेला आहे त्याच्यामध्ये स्थानिक जे आहेत ते त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण इथे पाहू शकतो की अ, फांदी देण्याचा प्रयत्न जे आहे तो या अ, कुटुंबाला करण्यात देण्यात येत होती, मात्र ही मदत जी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही आणि यातील पाच जण जे आहेत ते वाहून गेलेले आहेत. या कुटुंबातील काही व्यक्तींच्या ज्या आहेत त्या चपला याच ठिकाणी पडल्याचं आपण पाहायला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे रेस्क्यू टीम कडून जे आहे ते तीन जणांचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. अद्यापपर्यंत दोन जण जे आहेत ते अजूनही सापडलेले नाही. काही वेळातच या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे आणि दोन जणांचा शोध घेतला जाणार आहे. चैत्राली राजापूरकर, झी मीडिया, Lonavala.
तर ही दृश्य आपण पाहतोय, Lonavala च्या धबधब्यात वाहून गेलेल्या अन्सारी आणि सय्यद कुटुंबीय इथे का आलं होतं याबाबत मृतांच्या नातेवाईकांकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे चैत्राली राजापूरकर यांनी.
Lonavala मध्ये काल एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले आणि त्यांचा मृतदेह जो आहे तो तीन जणांचा अद्यापपर्यंत मिळाला आहे. दोन जण अद्यापही बेपत्ता आहेत. त्यांचं शोधकार्य सध्या सुरू करण्यात येणार आहे. याच कुटुंबातील एक सदस्य, त्यांचे नातेवाईक सध्या आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, क्या हुआ था, क्या कहाँ पे आप आए थे, क्या, क्या करने के लिए आए थे?
एक्चुअली मैं तो नहीं आया था, वो मेरा भाई आया था, उसकी पूरी ससुराल की फैमिली थी और उसके घर के भी थे। तो वो घूमने के लिए सुबह में, I mean सत्ताईस तारीख को वो लोग की शादी थी, उन तीस तारीख को वलीमा हुआ और तीस तारीख को वलीमा होने के बाद में थोड़ा सा फ्री हो गए, तो वो बोले कि ज़रा Lonavala घूमेंगे। और Lonavala घूमने के बाद में आज उनका प्लान था mumbai घूमने का, तो वो सुबह सुबह वो लोग निकल गए। टोटल सत्रह लोग थे।
अच्छा, उसमें से कितने लोग यहाँ पे ग- गए हैं? ब-
मीन्स वो लोग आठ नौ लोग यहाँ पे अंदर पानी में उतरे थे, नौ दस लोग। तो उसमें से मेरा भाई थोड़ी देर के लिए बाहर आया और वो बा, बारिश चालू हो गई। जब वो लोग गए थे तब तो पानी इतना नहीं था, लेकिन वो बीच में जाने के बाद में फिर वो पानी बारी बारिश हुई जोरदार, तो वो पानी का अचानक फोर्स बढ़ गया और वो लोग को बिल्कुल बाहर लेकर, क्योंकि बच्चे भी थे तो वो फौरन बाहर नहीं निकल सके। बहुत कोशिश करे उन्होंने, लेकिन वो नहीं रह पाए, वो पानी के फोर्स से वो बह गए। उसमें से वो पांचों में से कोई भी नहीं बचा। अब उसमें से तीन की तो डेड बॉडी मिली, अभी दो की अब तक ढूंढ रहे हैं।
निश्चितच आपण पाहतोय की ह्यांचे नातेवाईक, अन्सारी कुटुंबातील हे नातेवाईक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. तीन जणांचे मृतदेह त्यांना मिळालेले आहेत, मात्र दोन जणांचा शोध अजूनही बाकी असल्यामुळे त्यांच्याकडूनच ही संपूर्ण घटना काय घडली हे आपण ऐकलेलं आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Lonavala.
Zee चोवीस तास.